स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत बारामती गाय बाजारामध्ये आणि येथील गायींचा संपूर्ण बाजार आपण पाहणार आहोत. तर जे कोण चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घरबसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तर आजची तारीख आहे 8 ऑगस्ट 2024, वार आहे गुरुवार. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर आज आपण सर्व प्रकारच्या गायी पाहणार आहोत, पार्ट्या वेळेला झालेल्या टॉप क्वालिटीच्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पाहू शकता, हे पहिल्यांदाच टॉप क्वालिटीचा कालवड आपण पाहणार आहोत. साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. दाताला कसं आहे?
दाताला चार दात.
चार दात आहे काय? काय किंमत सांगता?
त्याची 21 सांगतोय.
21. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
होईल की.
कसं समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होतील. नंबर सांगा बरं आपला नंबर.
97 30 30 72 47.
97 30 30 72 47. गाव कोणतं?
पळस मंडळ.
पळस मंडळ, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
माळशिरस,
नाव काय आपलं?
गणी मुबारक मुलानी.
गनीम मुबारक मुलानी. ठीक आहे, वडा इकडे. तर पाहू शकताय कालवड कसं आहे. 21 म्हणतायत, तर समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होतील. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला अजून एक सूचना आहे तुम्हाला की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, नाहीतर तुमची फसवणूक पण होऊ शकते. त्यामुळे खरेदी करताना काळजी घ्या. तर पाहू शकता आता ही गाय आपण पाहणार आहोत. साडाला वगैरे खाली कासाला निर्मळ आहे, शिंगटे आहे, पण हिचा काय दर निघतो हे आपण पाहणार आहोत. किती दिवस बाकी आहेत?
15 दिवस.
15 दिवस. दाताला कसं आहे? चार दात. काय किंमत सांगता? 80. द्यायचं घ्यायचं काय होईल? द्यायचं घ्यायचं कसं होईल? 70ला का? नंबर सांगा बरं आपला.
7709.
7709 30 37 48.
30 37 48.
गाव कोणतं?
फलटण.
फलटण. व्यापारी आहे का? चालतं, ठीक आहे. नाव काय आपलं?
सचिन कोळेकर.
सचिन कोळेकर. चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता हे पार्टी गाय. किती वेळ आताची आहे मामा?
हा, दुसरे.
दुसऱ्या. मग दूध किती आहे चालूला?
8 8 16 लिटर.
16 लिटर दूध. घरी एखादं गिरायक आल्या पिऊन देणार का तेवढं?
हो, इथं देणार, घरी देणार, कुठे देणार.
काय किंमत सांगताय?
त्याचं 55,000.
55,000. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
होईल आड्या पडत 4-2 हजार रुपये.
नंबर सांगा बरं.
77 43.
77 43.
92 83 31.
92 83 31. गाव कोणतं आपलं?
दुधेबावी.
दुधे बावी, तालुका. तर पाहू शकता तुम्ही.
ठेप्याला वगैरे चांगले आहे. 16 लिटर दूध पिऊन देणार म्हणतायत. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता डायरेक्ट मालकाला. चालतंय, ठीक आहे. पाहू शकताय दोन्ही पण दाताला आदत आहेत. दोन्ही आदत कालवडे आहेत. पाहू शकताय शिंगडे आहेत. तर जोडीची किंमत काय म्हणतायत पाहू. काय किंमत सांगताय माम? त्यांच्याकडे जाय का? काय सांगताय किंमत? 180 जोड्यात 90 न कितीला होईल फायनल तरी? नंबर सांगा बरं आपला. 826288 6993. गाव कोणतं? 16 दिवस. तर पाहू शकताय दोन्ही कालवडे आदत आहे. दोन्ही आदत आहेत का? एकाच दिवशी भरलेले आहे, दोन्ही पण आदत आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय आपलं? कैलास काय. चालतंय, ठीक आहे. पाहू शकताय वेलेले रात्री. रात्री वेले का सकाळी वेले? 2 वाजता वेलेले आहे रात्री. तर ह्याची किंमत वेळ जाणून घ्या. किती वेळा खाली झाली? दुसऱ्यांदा. किती लिटर पिलेला आहे काय? 27 लिटर. काय दुधाची काय बोली राहील का? 30 लिटरची. किंमत काय सांगता? 21. द्यायचं घ्यायचं काय? समोर समोर आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. तर ठेपाला वगैरे काही चांगले. नंबर सांगा आपला. 7620938795. गाव? चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. खाली काय आहे? खोंड आहे. चालतंय, ठीक आहे. 30 लिटर दुधाची बोली म्हणतायत. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता शिंगडी गाय आहे, परंतु खाली ठेप्याला वगैरे चांगले. तर किंमत वगैरे जाणून घेऊया आपण. ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी गाय चांगले. तिसऱ्यांदा खाली किती पेलेले?
तुम्हाला नाव सांगतोय.
तर पाहू शकता मित्रांनो, ह्या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर कासाला अजून कच्चे, तर लागल्यानंतर अजून चांगले दिसेल.
अजून लय बरं.
हा ना इकडं
तिकडं आणा.
किती वेळा खाली होत्या काय?
तिसऱ्यांदा.
किती पेलं काय दूध?
26 चालली.
26. काय किंमत सांगताय?
एकदा सांग.
एकदा द्यायचं घ्यायचं काय?
लाखापर्यंत.
बर, नंबर सांगा आपला.
81 49 75 71 60
81 49 75 71 60. गाव कोणता? लोणी भापकर. नाव काय आपलं? नाव गणेश भोसले.
गणेश बसले.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. झाडाला वगैरे मोठी गाय आहे आणि दूध 26 लिटर पिल्याला, तर पाहू शकताय गाय. चालतं, ठीक आहे.
तर पाहू शकता, गाभण चेकची गाय आहे. दाताला कशी आहे काय?
सहा दात आहे.
सहा दात आहे काय? बर, दूध किती आहे चालूला?
दूध आता 4-4 लिटर.
4-4 लिटर. किंमत काय?
काय 55 सांगतो.
55,000. तर धडाला वगैरे मोठी गाय आहे, थोडी नॉर्मल खराब आहे.
सहा दात आहे.
किती महिने चेक करून?
3, 3.25 महिने.
3, 3.25 महिन्याची.
बांधतो.
किंमत काय म्हटलं?
55.
55. चालतंय, समोर समोर कमी जास्त होईल. तर का फायनल कितीला होईल आकडा काय?
50ला देऊ आपण फायनल.
50ला. नंबर सांगा आपला.
9307.
9307 81 6456.
81. 6456.
गाव कोणतं?
लासुर्णे.
गाव लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हां.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. काळं बांड बुंड एक साधारणतः दुसऱ्या तिसऱ्या व्याताचं 3.5 महिन्याचं गाभण तपासून. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, हे शेतकऱ्याची एक गाय आहे. सडाला थोडी बारीक आहे मागच्या. तर किंमत वेळ जाणून घ्या. किती वेळा खाली होणार आहे? किती वेळा खाली होणार? तर मित्रांनो, या गायचा व्यवहार चालू आहे, नोट चालू आहे तिथं पलीकडे. तर 75,000 रुपयाला मागतायत आणि मालक 80,000 रुपये म्हणतोय. तर पहिला रोज चार दात कालवड आहे हे. बाया, गाव कोणता आहे म्हणला तुमचं? मेडत, तालुका माळशिरस, तालुका बारामती, जिल्हा पुणे. नंबर सांगतो तुमचा.
9422.
9422.
3281 36.
3281 36.
36.
चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल, जर विक्री झाली नाही तर तुम्ही घरी गेल्यानंतर कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, हे एक ताजं वेलेलं आहे कालवड. दाताला कसं आहे होय? चौसा आहे. कधी वेल आहे?
मागाशी.
मगाशी वेल आहे. किंमत काय सांगता?
140.
140. द्यायचं घ्यायचं काय?
लाखाच्या वर द्यायचं.
लाखाच्या वर द्यायचं. नंबर सांगा बरं
9373.
9373.
93.
83.
93.
93.
95 0.
95 0. गाव कोणतं आपलं?
12.
बारामतीचं आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे. खाली काय आहे? खाली बोल. चालतंय, ठीक. तर पाहू शकता मित्रांनो, हे काय एकदम टॉप क्वालिटीची, धाडाला वगैरे आता पाहिलेल्या गायांपैकी सर्वात मोठी गाय आहे तर आजच्या बाजारात ही. तर ह्याची किंमत वगैरे जाणून घेऊया आपण. साधारणतः 28-30 लिटरच्या आसपास दूध पिऊन खाली होणार आहे.
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती पिले मागच्या वेळात?
30 30.
30 लिटर. किंमत काय सांगता?
2.10.
2.10. द्यायचं घ्यायचं काय?
काय कमी जास्त होईल.
नंबर सांगा आपले नंबर.
88.
8788.
081.
081.
935.
935. गाव कोणता? आसू, तालुका फलटण, जिल्हा सातारा. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. आणि अजून एक विनंती की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी चेक करून तपासून मगच खरेदी करा. तर मित्रांनो, बारामतीचा आजचा गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडले असेल तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या बाजारात कोणत्या गायीची काय किंमत होते हे पाहता येईल. आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.